Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष, आज 20 मार्च. 20 मार्च रोजी झालेल्या घटना. 1602 डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. 1854 रिपब्लिकन पार्टी ऑफ अमेरिका या पक्षाची स्थापना झाली. 1739 नदीर शहा यांनी दिल्लीतील मयुरासन आणि नवरत्ने लुटून इराणला पाठवली. 1916 अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सापेक्षवादाचा सिद्धांत मांडला. 1917 महाडचा चवदार तळे सत्याग्रह सुरू झाला. 1956 ट्युनिशियाला फ्रान्सकडून स्वातंत्र्य मिळाले. 20 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1828 नॉर्वेजियन नाटककार आणि कवी हेनरिक इब्सेन यांचा जन्म. 1908 ब्रिटिश अभिनेता सर मायकल रेडग्रेव यांचा जन्म. 1920 नाटककार वसंत कानेटकर यांचा जन्म. 1930 श्रीलंकेचे इतिहासकार आणि शैक्षणिक एस आरासरत्नम यांचा जन्म. 1725 ऑटोमन सुलतान अब्दुल अदीम अमीद I यांचा जन्म. 1469 इंग्रजी राजकुमारी यॉर्कच्या सेसिली यांचा जन्म. 20 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 1726 इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ व गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ सर आयझॅक न्यूटन यांचे निधन. 1925 ब्रिटिश मुत्सदी आणि भारताचे व्हॉइसरॉय लॉर्ड कर्झन यांचे निधन. 1956 मराठी नावकाव्याचे प्रणेते बासी मडेरकर यांचे निधन. 2014 भारतीय पत्रकार आणि लेखक खुशवंत सिंग यांचे निधन. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिनविशेष. 20 मार्च इसवी सन 1680 रोजी युवराज राजाराम महाराजांचा विवाह उरकल्यानंतर मराठ्यांनी विजय पताका फडकवत होती. अशा वेळी महाराजांना अपूर्णत्वाची चाहूल लागली. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिनविशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friends.